दिनानाथ तुकाराम क्षीरसागर, वय ब्याऐंशी, राहणार कोल्हापूर, यांना एके दिवशी अचानक पॅरालिसिसचा अटॅक आला.
माझं नाव दिनानाथ तुकाराम क्षीरसागर, राहणार कोल्हापूर. माझं वय ब्याऐंशी चालू आहे. सुरुवातीला मला एक दोन तीन महिन्यापूर्वी एक जेवण झाल्यानंतर एकाएकी अटॅक आला. नाश्ता केल्यानंतर एकाएकी पोटात ढवळायला लागलं आणि चक्कर आली.
हं.
चक्कर आल्यानंतर मग सरळ गोल फिरल्यासारखं झालं आणि नंतर मी ब बराच वेळ खुर्चीवर बसून राहिलो. हिला हाक मारली, पण ती थोड्या वेळाने आली. आली बघते काय झालं काय झालं विचारलं मला. विचारल्यानंतर मग तिने सांगितलं की असं असं तुम्हाला काहीतरी अटॅक वगैरे आला वाटतं वाटतं. मग तेवढं तर उलटी झाली. म्हणजे उलटी झाल्यावर तर पोटातलं सगळं गेलं सगळं आणि जरा बरं वाटलं. लगेच हे म्हणलं की डॉक्टराकडे तर घेऊन जाऊया आपण. मग डॉक्टरकडे गेलो.
त्यांच्या नाकाला नळी लावण्यात आली होती. सर्व अन्न त्यांना नाकावाटे देण्यात येत होते. सर्व जेवण लिक्विड स्वरूपात द्यावे लागत होते. स्वतःचे काम करायला मदतीची गरज लागत होती.
मग डॉक्टरनी मला काहीतरी प्यायला दिलं, ते काही मला पिता आलं नाही. सबंध घसा दुखायला लागला आणि परत मला उलटी झाली. काहीच प्यायला काहीच झालं नाही काय नाही. मग ते म्हटले की तुमचं जे अटॅक आलेला आहे तो तुमच्या घशाला आलेला आहे, गळाला, त्यामुळे तो चेक करू आपण आणि काय झाले ते बघू. मग ते सबंध माझ्या डोक्याचे जे त्याचे सगळे एक्सरे घेतले. त्यानंतर डॉक्टरनी सांगितले की तुम्हाला त्या जो अटॅक आला ना ते घशामध्ये आलं, तुम्हाला गिळता येणार नाही आणि तुम्हाला हे करताय पाणी पण पिता येणार नाही. मग त्यांनी नळी घालायचा सल्ला दिला. नळी घेतली, नळी घातली पोटामध्ये. नळी घातल्यानंतर मग त्या नळीनेच तुम्ही पाणी पेत जावा, पातळ काय असेल ते खात जावा, चहा पाणी दूध काय असेल ते त्याच्याने घेत जावा आणि आम्ही विचारल्याशिवाय तुम्ही दुसरं काही घेऊ नका.
हं.
मग त्यापासून आम्ही ते नळीनेच घ्यायचं चालू केलं. त्या गोष्टीला झाले दोन तीन महिने झाले. तीन महिन्यानंतर मग डॉक्टरांनी वगैरे सगळे गोळ्या वगैरे औषधं वगैरे दिले मला, ते आपण घेत होतो ते आपण चालू आहे तसा.
हं. हं.
मला भरपूर खर्च आला. बरेच दिवस मी ॲडमिट होतो. सगळं पातळ औषधं वगैरे सगळे त्या नळी वाटेनेच घेत होतो मी. आणि त्यानंतर डॉक्टरनी जवळ दोन तीन महिने असंच औषध घ्यायला सांगितलं, तुमच्या हे घशाचं जोपर्यंत बरं होत नाही तोपर्यंत तुम्ही ते नळीनेच घ्या म्हटलं. मग त्यावेळी दोन तीन महिने झाले माझी तब्येत एकदमच बारीक झाली. तब्येत माझी अगोदर चांगली होती.
त्यानंतर त्यांनी modern homeopathy ची treatment सुरू केली. त्यांना वीस ते पंचवीस दिवसातच चांगला फरक जाणवला.
त्यांच्या नाकावरील नळी काढण्यात आली.
ते विजय माने यांच्याकडे गेलो होतो. ते म्हणजे ते पण औषध चालू होतं डॉक्टरने दिलेलं, आणि ह्यांनी विजय माने हे डॉक्टर होते त्यांनी जे औषध दिले ना लिक्विडचं, ते पण औषध मी चालू होतं. त्यांनी घशाचंच औषध दिलं होतं माझं, ते बरंच माझं रिकवर झालं आणि या दोन तीन महिन्यामध्ये एकदम रिकवर झालं. आणि त्यानंतर मला खायला लागलं, चहा घ्यायचा यायला लागलं, पातळ काय असेल ते खायला लागलं. नंतर नंतर मग डॉक्टरला विचारलं तर काय करायचं, तर ते म्हणले तुम्ही जर पातळ औषध घेतो ते पण घेताना तुम्ही उपीट शिरा वगैरे असेल ते सॉलिडसुद्धा खात राहा.
पण
काय खाता, तुम्हाला खोकला येतो का, काय होतं, काय काय त्रास होतो का, तर बघा जरा म्हणले. मग ते आम्ही घ्यायचं सुरुवात केली. मग मला कधीच खोकला वगैरे आलेलं नाही आणि उलटी पण झालेली नाही कधी.
आला नाही. हं.
आता ते जेवण जेवू शकतात. कोणतेही काम करण्यासाठी त्यांना मदतीची गरज भासत नाही. त्यांचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत.
आणि विजय माने यांनी सुद्धा दिलेले औषधं दोन्ही चालू आहेत आणि त्यामुळं आता मी पूर्ण जेवतो. आणि जी नळका नळी लावली होती आठ दिवसापूर्वी नळी काढून टाकली आणि तोंडाने घ्यायला सुरुवात केली. पाणी प्यायचं, चहा घ्यायचा वगैरे सगळं तोंडाने.
हा, यांच्या
Modern homeopathy या औषधामुळं विजय माने यांनी जे दिलेल्या औषधामुळे मला परत फरक बराच फरक पडला. पूर्ण आता मी खायला सुरुवात केली, औषधं पण चालू आहे आणि मी पूर्ण जेवतो.
आणि
आणि आता अगोदर तिखट वगैरे काही खात नव्हतो, तिखट खाल्लं तरी मला त्रास होत होता. आता तिखट पण हळूहळू खायला सुरुवात केलेली आहे आणि आता मला बरंच फरक फरक पडलेला आहे. अगोदर माझे झोपूनच होतो, त्यामुळे मला उठता येत नव्हतं, काही करता येत नव्हतं. मला प्रत्येक वेळी धरून यावं लागत होतं, संडास बाथरूमला प्रत्येक वेळी धरून यावं लागत.
हा, हा.
आता मी उठून बसू शकतो, वाकरने चालू शकतो, असं घरातल्या घरात फिरू शकतो आणि माझा त्या औषधाच्या ह्याच्यामुळं बराच फरक पडलेला आहे.
हा.
आता मी जेवण करतो, पोटभर जेवण करतो वगैरे, खोकला नाही, त्रास नाही, उलटी नाही, काही काही सुद्धा येत नाही आता मला.
हा.
मी पूर्णपणे बरा बरा झालेलो आहे आणि आता सगळ्या हालचाली करतो.